Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
न्यूज तुळजापूर पंचायत समितीचा भ्रष्टाचार चव्हाट्यांवर. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. तुळजापूर पंचायत समितीचे शौचालय कुलूप बंद. लाखो रुपये खर्चून उभारलेल्या शौचालयास काटेरी झाडाझुडपासह गाजर गवताचा वेढा. स्वच्छ भारत अभियान नारा देणाऱ्या पंचायत समितीच्या दिव्याखाली अंधार. तुळजापूर तालुक्याचे कारभार पाहणाऱ्या पंचायत समिती कार्यालयाने अधिकारी कर्मचाऱ्यांसह ग्रामीण भागातून विविध कामासाठी आलेल्या नागरिकांना साठी लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेले स्वच्छतागृह असून अडचण नसून खोळंबा बनले आहे. त्यामुळं नागरिकांना उघड्यावर लघुशंका करावी लागत असून कुलूपबंद स्वच्छतागृह परिसरात काटेरी झाडेझुडपे वाढल्याने सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याकडे मात्र जबाबदार अधिकाऱ्याने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे. तुळजापूर पंचायत समितीने सन 2011मध्ये पंचायत आवारात जवळपास लाख रुपये खर्चून अधिकारी कर्मचाऱ्यांसह अपंगासाठी सर्व सोयीसुविधा युक्त शौचालय उभारून रंगरंगोटी करून बांधकाम पूर्ण करण्यात आल्याचा फलक लावला गेला. मात्र सदर शौचालयाच्या ठिकाणी पाण्याची सोय नसल्याने नागरिक, अधिकारी, कर्मचारी स्वच्छतागृहाबाहेर भिंतीचा आडोसा शोधताना दिसत असून दुसरीकडे मात्र पंचायत समितीने लाखो रुपये खर्चून बांधलेले शौचालय कुलूपबंद अवस्थेत असल्याने महिलांसह पुरुषांची कुचंबना होत आहे. दुसरीकडे मात्र ग्रामीण भागात स्वच्छता भारत अभियाने धडे गिरविणाऱ्या पंचायत समितीला स्वच्छतागृह नसल्याने पंचायत समिती कार्यालयाच्या परिसरात पुरुष स्वच्छतागृहात पाणी नसल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. पंचायत समिती विभागाच्या दिव्याखाली अंधार असल्याचा प्रत्यय ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांना येत आहे. त्यामुळं स्वच्छतागृहासह पिण्याच्या पाण्याची तात्काळ सोय करण्याची मागणी ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांसह कर्मचाऱ्यांच्या मधून होत आहे. महिला राज्यात महिलांची कुचंबना. पंचायत समितीच्या कामचुकार व निष्क्रिय अधिकाऱ्यांमुळे पंचायत समिती कार्यालयात महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह नसल्याने महिला कर्मचाऱ्यांसह कामानिमित्त पंचायत समितीत येणाऱ्या महिलांची कुचंबना होत आहे. पुरुषांसाठी असलेल्या स्वच्छतागृहाने तर कळस गाठला असल्याने कर्मचाऱ्यांसह नागरिकांना उघड्यावरच लघुशंका उरकावी लागत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.